नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कोरेगावच्या महसूल प्रशासनाची 3 स्टोन क्रशरवर कारवाई, आंदोलन तूर्तास स्थगित, रमेश उबाळे यांची माहिती. कोरेगाव तालुक्यातील अनधिकृत स्टोन क्रशरवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश उपाध्यक्ष रमेश उबाळे यांनी गुरुवारी आंदोलनाचा इशारा दिला होता. त्या पार्श्वभूमीवर खडबडून जागे झालेल्या कोरेगाव तालुक्यातील महसूल प्रशासनाने एक स्टोन क्रशर सील केला, तर 2 स्टोन क्रशरची मुदत संपल्याने त्यांच्यावर कारवाई सुरू केली आहे. त्यामुळे तूर्तास आंदोलन स्थगित केले आहे, अशी माहिती उबाळे यांनी दिली. शुक्रवारी सकाळी 10 वाजता कोरेगावच्या जुन्या तहसीलदार कार्यालयाच्या प्रांगणात उबाळे यांनी पत्रकारांशी संवाद साधत कोरेगाव तालुक्यातील अनधिकृत स्टोन क्रेशरचा पाढाच वाचला. महसूल अधिकारी व कर्मचारी यांना शासन पगार देते, ते काम करण्यासाठी देते. सर्वसामान्य जनतेने अथवा सामाजिक कार्यकर्त्यांनी निवेदन देण्याची वाट न पाहता त्यांनी स्वतःहून कारवाई करणे अपेक्षित आहे. कोरेगाव तालुक्यात तसे घडत नव्हते. आम्ही आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर उशिरा का होईना प्रांत अधिकारी आणि तहसीलदार यांनी स्टोन क्रशरवर कारवाईचा बडगा उगारला आहे, तो स्वागतार्ह आहे. यातून महसूल प्रशासनाला मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध झाला आहे. दंडात्मक कारवाई यापुढे झाली पाहिजे, अशी आमची प्रामाणिक भूमिका आहे. त्या दृष्टीने आम्ही पाठपुरावा सुरू ठेवू. तूर्तास आम्ही आंदोलन स्थगित केले आहे, असे उबाळे यांनी स्पष्ट केले.
तहसीलदार साहेबांची भेट झाली आणि जे आम्ही स्टोन अनधिकृत बेकायदेशीर जे क्रशर आहेत त्याच्या संदर्भात आज जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आमरण उपोषणास बसणार होतो, पण आमच्या निवेदनाची अर्जाची दखल घेऊन त्यांनी एक स्टोन क्रशरवरती कारवाई करून तो सील केलेला आहे आणि अजून 2 स्टोन क्रशरवरती कारवाई होणार आहे, त्यांचीसुद्धा मुदत संपलेली आहे आणि त्यामुळं आजच्या ह्या आंदोलनाला आम्ही स्थगिती देत आहोत. माननीय प्रांत आणि तहसीलदार साहेबांनी उशिरा का होईना त्यांना जाग आली आणि निवेदनानंतर आज त्यांचा महसूल पण मोठ्या प्रमाणात जमा झाला, जो एवढ्या दिवस होत नव्हता. मला वाटतं अशा लहान सहान छोट्या गोष्टींकडं त्यांनी स्वतः त्याचा जो दरमहा जो पगार घेत आहेत ते, तर हे ते काम त्यांनीच केलं पाहिजे. त्याच्यासाठी निवेदनं आणि आंदोलन करायची वेळ आमच्यावरती यायला नाही पाहिजे. महसूल गोळा करण्यासाठीच तुम्हाला पगार भेटतो आणि आम्ही आंदोलन दिल्यानंतर तुम्ही जागं होणार आणि मग कारवाई करणार, हे काय बरोबर नाही. त्यांनी दरवर्षी खानपट्टा असेल किंवा त्यांचे प्रदूषणाचे काही नियम असतील ती कागदं त्यांनी तपासणं गरजेचं आहे आणि त्यांनी ते तपासावं.
आणि म्हणूनच आम्ही या आंदोलनाला आज स्थगिती देत आहोत.